मित्र हो, मराठा समाजाच्या आरक्षणाचं आंदोलन मुंबईमध्ये 5 दिवसामध्ये थोपवण्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांना यश आलं. या मराठा समाजाच्या आंदोलन थोपवण्याच्या कार्यक्रमामध्ये कुठेही दोन्ही मराठा उपमुख्यमंत्र्यांना स्थान देण्यात आलेलं नव्हतं. विशेषतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यानंतर उपमुख्यमंत्री पार्ट 2 असलेले अजित पवार. ही सगळी किमया हे आंदोलन थोपवण्याची देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्री म्हणून होती आणि जी मंत्रिमंडळाची एक उपसमिती नेमली होती त्या समितीने याबाबतच्या वाटाघाटी केल्या आणि अचानक या यशानंतर अवघ्या काही तासांमध्ये संपूर्ण राज्यभर झळकले देवाभाऊ. या देवाभाऊ या कॅम्पेनवरचा आपला व्हिडिओ आपण सगळ्यांनी पाहिला असेल. आपण व्हिडिओ केल्यानंतर मित्रहो, संपूर्ण राज्यभरात आणि अनेक माध्यमांमध्ये या कॅम्पेनची चर्चा झाली. देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी करण्यात आलेलं हे जे कॅम्पेन होतं, या कॅम्पेनवर कुणाचाही मुद्रक, प्रकाशक किंवा अन्य कुणाचाही फोटो नव्हता. हे कॅम्पेन ज्या पद्धतीत केलं गेलं आणि ज्या तुफानी पद्धतीने महाराष्ट्राने ते बघावं असे प्रयत्न केले गेले, या प्रयत्नांवर सगळ्यात पहिल्यांदा भाष्य केलं ते टाईम महाराष्ट्राने. आणि त्यानंतर हा नवा वाद अनेक राजकीय नेत्यांच्या हाती मिळाला आणि तो अजूनपर्यंत थांबत नाहीये. आता काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 75वा वाढदिवस झाला आणि या देवाभाऊ कॅम्पेनवर कडी करण्याचा प्रयत्न राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. त्यामुळे आता देवाभाऊ विरुद्ध नमोभाऊ असं आहे की देवाभाऊ विरुद्ध एकनाथभाई असा आहे, हा जरी एक प्रश्न असला तरी या ठिकाणी आणखी एक धक्कादायक गोष्ट घडलेली आहे. आता महाराष्ट्रातले राजकीय नेते फडणवीसांच्या या कॅम्पेनवर काय बोलतायत आणि त्यामुळे शिवछत्रपतींचा अवमान झाला आहे का, हा एक प्रश्न आता ऐरणीवर आलाय. आणि मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना आता मूग गिळून गप्प बसता येणार नाही अशी परिस्थिती आहे. काय आहे सगळा मामला, मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं निष्पक्ष आणि निर्भीड यूट्यूब चॅनेल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, देवेंद्र फडणवीस यांनी मराठा आंदोलनावर मात केली असं म्हणण्यापेक्षा मनोज जरांगे पाटील यांना आपलं आंदोलन झटपट गुंडाळण्यासाठी अत्यंत शांत डोक्याने, म्हणजे डोक्यावर बर्फाची लादी आणि जिभेवर खडीसाखरेचा तुकडा ठेवत फडणवीसांनी हे आंदोलन थोपवून धरलं किंवा परत परतवलं. याबद्दल त्यांचं कौतुक करायला हवं आणि ते राज्यातल्या विशेषतः मुंबईकरांनी करायला हवं, कारण या आंदोलनामध्ये मुंबईला वेठीस धरण्यात आलं होतं. आता हे आंदोलन थोपवण्यामध्ये देवेंद्र फडणवीसांना यश आलं आणि त्यानंतर संपूर्ण राज्यभर झळकलं अवघ्या काही तासामध्ये देवाभाऊ हे कॅम्पेन. मित्र हो, देवेंद्र फडणवीस हे राज्यातले एक तरुण महापौर होण्याचा सन्मान त्यांना मिळाला नागपूरमध्ये. ते नगरसेवक होते, महापौर झाले, त्यानंतर आमदार झाले, विरोधी पक्षनेते झाले. त्यांची पूर्ण कमान जी आहे, राजकीय कमान, ही चढती कमान आहे. पण कुठेही नागपूरमधले अनेक जुन्या जाणत्या लोकांबरोबर मी बोललो, तिथल्या काही पत्रकारांशी बोललो, तिथल्या काही सामाजिक कार्यकर्त्यांशी बोललो, पण कुठेही तिथे देवाभाऊ ह्या शब्दाचा उल्लेख कोणाच्याच तोंडी कधी आला नाही. आता देवेंद्र फडणवीस यांचे काही मारवाडी मित्र आहेत, काही गुजराती मित्र आहेत, काही उत्तर भारतीय मित्र आहेत, त्याचप्रमाणे काही मराठी मित्र सुद्धा आहेत. आणि ही सगळी मंडळी देवेन भाऊ असंच म्हणतात. काही लोक देवेंद्रजी म्हणतात, काही लोक देवेंजी म्हणतात, काही लोक साहेब म्हणतात. पण देवाभाऊ हा शब्द जाणीवपूर्वक कॅम्पेन म्हणून निवडण्यात आला. या कॅम्पेनच्या बाबतीत आता मला फार काही बोलायचं नाहीये, कारण याच्यावर मी बोलल्यानंतर अनेकांनी बोलायला सुरुवात केली. संजय राऊतांनी या कॅम्पेनचे आकडे आधी 50 ते 55 कोटी रुपयाच्या खर्चाचे सांगितले आणि त्यानंतर आता हा आकडा जो संजय राऊतांनी सांगितलाय आज सकाळचा, तो 150 ते 175 कोटी रुपयांचा. आता तुम्ही म्हणाल की हे तुम्ही काय सांगताय, तर हो, कदाचित या आकड्यांमध्ये तफावत असू शकेल, पण हे कॅम्पेन ज्या पद्धतीने केलं गेलं ते कॅम्पेन फडणवीसांना त्रासदायक ठरलं. हे माझं माझ्या पहिल्या व्हिडिओमधलं जे विधान होतं ते आता कायम होतंय, कारण आता याच्यावर एक नवा वाद उभा राहिलेला आहे. तो वाद काय आहे, तर त्या वादावर सगळ्यात पहिल्यांदा कोण बोललं, तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ. आता त्यांनी काय सांगितलं काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी, की त्यांनी अगदी म्हणजे फोटोज दाखवलेले आहेत. याचं कारण काय, ज्या एजन्सीजना हे काम दिलं गेलं त्यांनी आपलं काम हलकं होण्यासाठी आणि आपल्याला जी संख्या मिळालेली आहे जाहिरातीचे स्टिकर किंवा होर्डिंग किंवा फ्लेक्स लावण्याची, ती संपवण्यासाठी राज्यातल्या ज्या महापालिकांमधल्या इमारतींचं रंगरंगोटीकरण करण्यात आलं होतं, सुशोभीकरण करण्यात आलं होतं, किंवा ज्या इमारती किंवा ज्या भिंती मोकळ्या ठेवून त्या स्वच्छ राहतील हे बघण्यात आलं होतं, त्या सगळ्या भिंतींवर देवाभाऊ हे स्टिकर चिटकवण्यात आलेले आहेत.
यावर शिवछत्रपतींची प्रतिमा आहे आणि शिवछत्रपतींसमोर, राजेंसमोर नतमस्तक झालेले देवेंद्र फडणवीस दाखवण्याच्या चक्करमध्ये या देवाभाऊचा जन्म झाला. आणि या देवाभाऊच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये आता होतंय काय की जे संजय राऊतांनी आज सकाळी सांगितलं आणि हर्षवर्धन सपकाळांनी काल सांगितलं. आता या सगळ्या गोष्टींवर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना उत्तर द्यावं लागणार आहे. का? कारण ज्याच्यासाठी किंवा ज्यांना आपल्या पदरात काही पाडून घ्यायचं होतं, बघा सध्या राज्याच्या तिजोरीमध्ये प्रचंड खडखडाट आहे, म्हणजे अक्षरशः महाराष्ट्र कंगाल होईल की काय अशी परिस्थिती आहे. पण त्याच वेळेला नेत्यांच्या जाहिरातबाजीवर इतका मोठा खर्च होतोय. आता एकनाथ शिंदेंनी देवाभाऊ या कॅम्पेनमधून त्यांना बाहेर काढल्यामुळे किंवा अजित पवारांना स्थान न दिल्यामुळे ते गेले काही काळ अस्वस्थ होते. खरं तर मराठा आंदोलनापासूनच ते अस्वस्थ होते, कारण मराठा आंदोलनामध्ये त्यांना विश्वासात घेऊन काही व्हावं अशी त्यांची अपेक्षा असणं स्वाभाविक होतं, कारण ते त्या समाजाचे आहेत. याच्या आधी जरांगे पाटील यांचं आंदोलन नवी मुंबईपर्यंत थोपवण्यामध्ये शिंदेंना यश आलं होतं. पण देवेंद्र फडणवीस यांना असं वाटलं की मनोज जरांगे पाटील हे मुंबईपर्यंत धडकले, याच्या मागे शिंदे शक्ती आहे की काय, शिंदे प्रेरणा आहे की काय, किंवा शिंदेची एनर्जी आहे की काय, याचा शोध सुरू झाला. आता शिंदेचे काही सहकारी त्यामध्ये समाज म्हणून होते, हा एक भाग झाला, पण त्याचा राग हा कदाचित शिंदेंवर काढला गेला. मी राग हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय, आणि कारण अशा पद्धतीत आपल्या दोन सहकाऱ्यांना बाहेर ठेवण्याचा जो काही प्रयत्न होता फडणवीसांचा, तो त्यांच्या पूर्ण अंगलट आला. दिल्लीपासून गल्लीपर्यंत या संपूर्ण कॅम्पेनवर जोरदार टीका झाली आणि आता तर ती टीका या पातळीवर गेलेली आहे की राजे शिवछत्रपतींचा अवमान राज्यात ठिकठिकाणी होताना दिसतोय. कारण या एजन्सीजने आणि ज्यांच्याकडे हे काम दिलं होतं त्यांनी हे अत्यंत चुकीच्या ठिकाणी हे स्टिकर्स चिटकवलेले आहेत. त्या ठिकाणी म्हणजे मग त्या सार्वजनिक शौचालय असो, सार्वजनिक मुताऱ्या असो किंवा कचऱ्याच्या डब्याच्या आजूबाजूचे परिसर असो, या सगळ्या ठिकाणी हे चिटकवण्यात आलेले आहे. आणि याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांचा सर्वदूर प्रसार करण्यापेक्षा देवाभाऊ हा ब्रँड आपल्याला धंदा करण्यासाठी मिळालेला आहे, त्याचा कसा धंदा करायचा या उपद्व्यापामध्ये सगळं करण्यात आलं. आता शिंदेंनी काय केलं, 75व्या वाढदिवसाचं नरेंद्र मोदींच्या औचित्य साधलं आणि संपूर्ण राज्यातल्या नव्हे तर देशातल्या प्रमुख वर्तमानपत्रांना जाहिराती दिल्या गेल्या. पहिल्या पानावर ज्याला आपण जॅकेट जाहिरात म्हणतो, जिची साधारण किंमत कमीत कमी छोट्यातल्या छोट्या अगदी ग्रामीण भागातल्या पातळीवरच्या वर्तमानपत्राची किंमत म्हणजे त्या जाहिरातीची किंमत ही साधारण 50,000 ते 1 लाखाच्या जवळपास असते.
अगदी म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यातलं एखादं वर्तमानपत्र घ्या की ती काही त्या दरम्यानची ती जाहिरातीची किंमत असते, कारण वर्तमानपत्र हातात पडल्यानंतर पहिल्यांदा ती जाहिरात दिसते. जाहिरात फक्त एका वर्तमानपत्राला दिली गेली नाही, ते म्हणजे दैनिक सामना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचं मुखपत्र. आता या जाहिरातीमध्ये एकनाथ शिंदे दिसत आहेत आणि नरेंद्र मोदी यांचा 75 वर्षांचा किंवा गेल्या त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा प्रवास दिसतोय. भगव्या रंगात असलेली ही जाहिरात सगळ्यांचंच लक्ष वेधून घेणारी ठरली. ही फक्त वर्तमानपत्रात दिली गेली का? तर नाही. ही जाहिरात विमानतळं, वेगवेगळे मोठमोठाले ST stand, railway स्थानकं, इतकंच नव्हे तर राज्यातले कॅफे आणि वेगवेगळ्या महत्त्वाच्या ठिकाणी आणि चौकांमध्ये ही जाहिरात दिली गेली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं इतकं मोठं कॅम्पेन 2014ला सुद्धा मित्र हो झालं नव्हतं. ज्या कॅम्पेन म्हणजे ज्या दरम्यान नरेंद्र मोदी यांची लाट आली महाराष्ट्रामध्ये, तेव्हा सुद्धा आपल्याला आठवत असेल तेव्हाचं कॅम्पेन, शिवछत्रपतींच्या समोर नतमस्तक झालेले नरेंद्र मोदी हे आपल्याला 2014मध्ये बघायला मिळाले. त्या कॅम्पेनपेक्षा मोठं कॅम्पेन करण्याचा प्रयत्न हा एकनाथ शिंदे यांनी केला. बरं, कॅम्पेन कोणासाठी केलं? तर मोदींच्या वाढदिवसासाठी. आता भाजपमधला कुठला नेता शिंदेच्या अंगावर जाणार, ते काही शक्य नव्हतं. पण शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये हा देवाभाऊ विरुद्ध नमो असा जो काय धुमस होण्याचा प्रकार सुरू आहे तो धुरळा अजून खाली बसत नाहीये. आणि आत्ता देवेंद्र फडणवीस यांची थट्टा, मी काय म्हणतोय बघा, देवेंद्र फडणवीस यांची थट्टा करण्याचा प्रयत्न कॅबिनेटच्या बैठकीमध्ये पण झाला आणि तो केला दस्तूर खुद्द अजित पवारांनी. झालं असं की जाहिरात कशी करावी तर ती देवाभाऊंसारखी करावी या टप्प्यावर आणत या ठिकाणी अजित पवार यांनी वक्तव्य केलं कॅबिनेटच्या बैठकीमध्ये आणि या बैठकीमध्ये एकच हशा पिकला आणि त्यानंतर असं पुढचं वाक्य असं उच्चारण्यात आलं त्या कॅबिनेटमध्ये की इतर सगळ्या मंत्रालयांच्या जाहिराती या देवाभाऊ कॅम्पेन सारख्याच करायला हव्यात, म्हणजे लोकांपर्यंत आपण करत असलेला विकास पोचू शकतो. आता तुम्ही समजून घ्या की काय नेमकं अजित पवारांना सुचवायचं होतं आणि काय त्या हास्याच्या फवाऱ्यांमधून मंत्रिमंडळातल्या सदस्यांना आणि इतर सहकाऱ्यांना देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल व्यक्त व्हायचं होतं. आता हा जो धुरळा आहे देवाभाऊंच्या जाहिरातीचा उडालेला, हा अजून काही खाली बसता बसत नाहीये, कारण काँग्रेसने याच्यावर आता जोरात बोलायला सुरुवात केली. काँग्रेस आणि संजय राऊत काय म्हणतायत हे आपण जरा झटपट बघून घेऊया. सगळ्यात आधी हर्षवर्धन सकपाळ काय म्हणतायत ते बघूया आणि त्यानंतर संजय राऊत.
पेपरमध्ये जाहिरात देण्याची कुठेतरी आवश्यकता आलेली आहे. पेपरमध्ये आता जे टोळी युद्ध आहे ते आपण बघतोय, कारण मुख्यमंत्र्याची जाहिरात आल्यावर आता उपमुख्यमंत्री जे आहेत ते स्वतःच्या जाहिराती देत आहे. तशाच आता आपण यांना पाहिलं का, अशी कृषीमंत्र्याची जी आहे ती जाहिरात देण्याची वेळ आलेली आहे. आणि क्या हुआ तेरा वादा म्हणत असताना शेतकऱ्याची कर्जमाफी करा, शेतमालाला दीडपट भाव द्या, ही देखील या निमित्तानं आठवण त्यांना करून द्यायची वाटते. राजकारणाच्या भाग राजकारणाच्या ठिकाणी होत राहील, मात्र आज हवालदिल शेतकरी आहे आणि कोणीही बोलायला, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल कोणीही बोलायला तयार नाही.
हे ब्रँड नाहीच आहेत ना. मी मागे बोललो, ह्या ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या, ब्रँडीच्या बाटल्या आहेत छोट्या छोट्या. ह्या त्या ब्रँडीच्या बाटल्यांना नशासुद्धा नाही आहे. बरं, ब्रँडी औषध म्हणून घ्यायची, यांची ब्रँडी म्हणजे विष आहे महाराष्ट्रासाठी. ठाकरे हाच ब्रँड आहे. आणि तुम्ही म्हणाल जाहिराती, हा काळा पैसा, याची चौकशी व्हायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांच्या कॅम्पेनवर आधी मी आकडा दिला होता 50 ते 55 कोटी रुपये खर्च झाले, पण आता जे नवीन आकडे आलेले आहे त्याच्यामध्ये 150 ते 175 कोटी रुपये खर्च झाले. ही जाहिरातबाजी आणि फोटोबाजी करण्यासाठी. अमरावतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या तसबिरीला नमस्कार करताना जे होर्डिंग लागले अमरावतीमधल्या रस्त्यावर आणि अनेक ठिकाण, त्यांना हे भान नाही कुठे लावतोय आपण होर्डिंग. जिथे मुतारे आहेत, जिथे लोक रस्त्यावर मुततात तिथे सुद्धा होर्डिंग लावले आणि लोक तिथे शिवाजी महाराजांचा फोटो आहे म्हणून आमचा जीव जळतो आहे.
मित्र हो, आता आपण पाहिलं संजय राऊत काय म्हणतायत. अगदी विस्तृतपणे त्यांनी या सगळ्या गोष्टी समोर मांडलेल्या आहेत आणि हे खूपच धक्कादायक आहे. त्यामुळे राज्याचे मुख्यमंत्री हे संवेदनशील नेते आहेत, सभ्य आहेत, सुसंस्कृत आहेत. त्यांनी किमान इतकं करावं, किमान की त्यांची क्षमता मला स्वतःला एक माध्यमकर्मी म्हणून माहीत आहे की ते काय करू शकतात. त्यांनी संपूर्ण राज्यभरात जिथे जिथे शिवछत्रपतींचे अवमान होणारे जे काही होर्डिंग्ज आणि स्टिकर्स लागलेले आहेत, हे स्टिकर्स आहेत मित्र, मला थोडं जाहिरात आणि या सगळ्या विषयातलं बरं कळतं किंवा समजतं म्हणून मी सांगतोय की हे स्टिकर्स बनवण्यात आलेले आहेत. आणि हे स्टिकर्स जसे आपण लहानपणी शाळेच्या पुस्तकांवरती किंवा वह्यांच्या कवरांवरती लावायचो तसे काढल्यानंतर हे स्टिकर्स चिटकवण्यात आलेले आहेत भिंतींना. हे अधिक ओंगळवाणे आणि अधिक मनस्ताप देणारे, ज्याला ज्याला मराठीचा अभिमान आहे, ज्याला ज्याला राजे शिवछत्रपतींच्या या सगळ्या पराक्रमाचा आणि त्यांच्या महात्म्याचा अभिमान आहे, त्या सगळ्यांनी यावर आता समाज माध्यमांवर व्यक्त होण्याची गरज आहे. आणि देवेंद्र फडणवीस यांना शिवछत्रपतींचा मावळा म्हणून तात्काळ राज्याचा मुख्यमंत्री म्हणून नव्हे तर शिवछत्रपतींचा मावळा म्हणून या कॅम्पेनला जिथे जिथे ते आक्षेपार्ह ठिकाणी लागलेले आहेत ते उतरवण्याचे आदेश आपल्या महापालिकांच्या कर्मचाऱ्यांना, आपल्या पक्षाच्या लोकांना आणि इतकंच नव्हे तर ज्यांना ज्यांना असं वाटतं की हो आम्ही देवाभाऊच्या किंवा देवेंद्र DF टीमचे मेंबर आहोत, त्या सगळ्यांनी शिवछत्रपतींच्या सेवेखातर किंवा त्यांच्या श्रद्धेखातर हे स्टिकर्स या आक्षेपार्ह आणि अशा विचित्र ठिकाणी लावलेल्या ठिकाणापासून काढण्याची गरज आहे. कारण तीच मराठा समाजाला, तीच मराठी मुलखाला आणि तीच महाराष्ट्राला खरी खुरी प्रायचित्ताची गोष्ट देवाभाऊ किंवा देवेंद्र फडणवीस किंवा त्यांचा भाजप देऊ शकतील असं मला वाटतं. मित्र हो, या संपूर्ण कॅम्पेनचा धुरळा अजून खाली बसायचं नाव घेत नाहीये. देवाभाऊ या कॅम्पेनने सुरू झालेला हा गदारोळ आणखी किती वेळ पुढे जाईल? नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसाच्या निमित्ताने शिंदेंनी देवेंद्र फडणवीस यांना या कॅम्पेनच्या माध्यमातल्या वादावर मात केलेली आहे. या कॅम्पेनवर शेकडो कोटी रुपये खर्च झालेले आहेत, ते शिंदेंचेही झालेले आहेत शिवसेना म्हणून, कारण शिंदेंच्या शिवसेनेतल्या उदय सामंत, त्यात संजय शिरसाट, त्याचप्रमाणे गुलाबराव पाटील, या दादा भुसे या सगळ्या मंडळींनी हे कॅम्पेन केलेलं आहे. आणि ते कॅम्पेन करत असताना हे पैसे या नेत्यांनी कुठेही 10 ते 5 नोकरी करून आणलेले नाहीत. हे पैसे सरकारच्या व्यवस्थेतले ठेकेदारांकडून किंवा ज्या ज्या पद्धतीत सरकारच्या माध्यमातला निधी उभा राहतो त्या पद्धतीत खर्च झालेले आहेत. पैसे खर्च झाल्याचा प्रश्न इथे आपल्याला चर्चा आणायचीच नाहीये. ती चर्चा आहे ती राजे शिवछत्रपतींच्या अवमानाची. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस या बाबतीत काय करणार आहेत असा प्रश्न प्रत्येक शिवभक्ताच्या मनात आल्याशिवाय राहत नाही. या शिवभक्तांच्या मनात जी सल आहे त्याचं उत्तर देण्याचं काम संवेदनक्षम असलेले देवेंद्र फडणवीस करतील का, हाच खरा प्रश्न आहे. मित्रो, आपल्याला या संपूर्ण सगळ्या जाहिरातींच्या गदारोळाबद्दल आणि राजे शिवछत्रपतींच्या अवमानाबद्दल आपल्याला काय वाटतं आपण जरूर व्यक्त व्हा, कारण शिवछत्रपतींचा मावळा म्हणून, शिवप्रभूंचा सैनिक म्हणून ते तुमच्या आमच्या सगळ्यांचं काम आहे. मित्र हो, महाराष्ट्राच्या राजकारणातल्या राजकीय नेते, पक्ष यांच्यापैकी कुणाचीही भीती किंवा कुणाबद्दलही प्रेम आणि द्वेष न बाळगता आपण काम करतोय. हे काम जर तुम्हाला आवडत असेल आणि पटत असेल तर टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला मित्र हो विसरू नका. आणि असेच काही थेट, अचूक, बोल्ड आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.